नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या वतीनं सुरू असलेल्या पोलीस भरती डेली सराव सिरीजमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण या सिरीजचा 21वा भाग पाहतोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी महत्त्वाच्या प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. प्रश्न क्रमांक 401, हिमनदीच्या खनन क्रियेमुळे खालीलपैकी कोणते भू आकार तयार होतात? या ठिकाणी पहा, हिमनदी जेव्हा वाहते तेव्हा होणाऱ्या क्रियेमुळे यू आकाराची दरी, सर्क, हॉर्न, एरेट आणि लोंबती दरी यासारखे आकार तयार होतात. आणि मित्रांनो, त्यामुळे त्या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? लोंबती वाळू किंवा लोंबती दरी ही कशामुळे होते? हिमनदीच्या खनन क्रियेमुळे लोंबती दरी. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. त्यासोबतच पहा, यार्दांगची निर्मिती कशामुळे होते? वाऱ्याच्या खनन क्रियेमुळे होते. आणि पंखाकृती मैदान आहेत ती नदीच्या निक्षेपण कार्यामुळे होतात. ठीक आहे, लक्षात ठेवायच्या या गोष्टी. लोंबती दरी हिमनदी, यार्दांग वारा आणि पंखाकृती मैदाने नदी. प्रश्न क्रमांक 402, भारत जगाच्या एकूण क्षेत्रफळाच्या किती टक्के क्षेत्र व्यापतो? मित्रांनो, जगाच्या एकूण क्षेत्रफळाच्या 2.41% क्षेत्र भारतानं व्यापलेलं आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. त्यासोबतच जर लोकसंख्येवर प्रश्न आला तर भारतामध्ये जगाच्या किती टक्के लोकसंख्या आहे? तर 18%हून अधिक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 403, खालीलपैकी कोणती प्राथमिक अनुत्पादक क्रिया नाही? या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला माहित आहे तीन प्रकारचे व्यवसाय असतात, प्राथमिक, द्वितीयक, तृतीयक. प्राथमिकमध्ये काय येतं तर शेती आणि संबंधित व्यवसाय, द्वितीयकमध्ये प्रक्रिया व्यवसाय आणि तृतीयकमध्ये वहन, वाहतूक इत्यादी. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, मासेमारी, खाणकाम, शेती हे काय आहेत? प्राथमिक व्यवसाय आहेत. तर शेतीमधील मालावर प्रक्रिया करून साखर बनवणारा साखर कारखाना काय असणार आहे? द्वितीयक व्यवसाय असणार आहे. म्हणजे आपलं उत्तर काय या ठिकाणी? पर्याय डी, साखर कारखाना हा प्राथमिक व्यवसाय, प्राथमिक क्रिया नाही. प्रश्न क्रमांक 404, पंखा म्हणजेच फॅन ऊर्जा कोणत्या प्रकारचे रूपांतर करतो? आता मित्रांनो, पंख्यामध्ये काय होतं तर विजेचा वापर होऊन त्याचं रूपांतर पंख्याच्या फिरण्यामध्ये होतं, म्हणजेच विद्युत ऊर्जेचं रूपांतर आहे ते यांत्रिक ऊर्जेमध्ये केलं जातं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय ए, विद्युत ऊर्जेचे रूपांतर यांत्रिक ऊर्जेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 405, संवेग परिवर्तनाचा दर प्रयुक्त बलाशी समानुपाती असतो व संवेग परिवर्तन बलाच्या दिशेने होते, हे वाक्य कोणता नियम सांगते? आता मित्रांनो, न्यूटनचे तीन नियम आहेत, त्यापैकी दुसरा नियम काय आहे? तर एखाद्या वस्तूवर आपण जर बल लावलं तर त्या वस्तूची हालचाल होते आणि होणारी हालचाल आहे ती त्या बलाच्या समानुपाती असते. ठीक आहे, जितकं बल लावलं जाईल तितकी हालचाल होईल असं काय सांगतंय तर न्यूटनचा दुसरा नियम. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय बी. ठीक आहे, आणि ज्या दिशेला आपण बल लावतोय त्याच दिशेला कार्य होणार आहे, म्हणजेच त्या दिशेला संवेग होणार आहे. उदाहरणार्थ आपण एखादी वस्तू ढकलतोय तर त्याच्यामध्ये काय झालं, संवेगाची निर्मिती झाली आणि मित्रांनो ती वस्तू आहे ती ज्या ठिकाणी आपण ढकलतोय, ज्या दिशेला ढकलतोय तिकडे जाऊ लागली, म्हणजेच संवेग काय झाला तर बलाच्या दिशेला झाला. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 406, नेत्रगोल लांबट झाल्याने डोळ्याच्या भिंग व दृष्टीपटल यांच्यातील अंतर वाढल्यास कोणता दोष होतो? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, नेत्रगोल लांबट झालं आणि त्यामुळे डोळ्याचा भिंग आणि दृष्टीपटल यांच्यातील अंतर वाढलं तर जी प्रतिमा दृष्टीपटलावर निर्माण व्हायला पाहिजे ती अधांतरी निर्माण होईल. त्यामुळे काय होईल, दूरच्या वस्तू दिसणार नाहीत. आणि मित्रांनो जर दूरच्या वस्तू दिसणार नाहीत तर काय होईल, त्या ठिकाणी निकटदृष्टीता हा आजार होईल. निकटदृष्टीतामध्ये काय होतं, निकट म्हणजे जवळचं दिसतं आणि दूरचं दिसत नाही, याला काय म्हटलं जातं, निकटदृष्टी दोष. कशामुळे होईल तर भिंग आणि दृष्टीपटल यांच्यातील अंतर वाढल्यामुळे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए.
प्रश्न क्रमांक 407, पोलीस पाटील यांची नेमणूक कोण करतो? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मुंबई ग्राम पोलीस अधिनियम 1967नुसार पोलीस पाटील यांची नियुक्ती किंवा नेमणूक करण्याचा अधिकार आहे तो जिल्हाधिकाऱ्यांना असतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, अर्थातच पर्याय सी, जिल्हाधिकारी. प्रश्न क्रमांक 408, प्लासीची लढाई कोणत्या वर्षी झाली? मित्रांनो प्लासीची लढाई आहे ती 1757 साली झालेली होती, म्हणून पर्याय ए आपलं उत्तर आहे. कोणामध्ये झाली होती? बंगालचा नवाब सिराज उद्दौला आणि इंग्रज यांच्यामध्ये झाली होती. आणि मित्रांनो यामध्ये नवाबाचा जो वजीर होता मीर जाफर यानं काय केलं, फितुरी केली, त्यामुळे त्या ठिकाणी रॉबर्ट क्लाइव्ह म्हणजेच इंग्रज विजयी झाले आणि सिराज उद्दौला पराभूत झाला. आणि त्यानंतर मीर जाफर हा काय झाला, बंगालचा नवीन नवाब झाला. ठीक आहे, आणि मित्रांनो यानंच काय म्हटलं जातं की या प्लासीच्या लढाईनं भारतामध्ये इंग्रजी सत्तेचा पाया घातला. पुढे मित्रांनो मीर जाफर, शाह आलम यासारख्या लोकांसोबत इंग्रजांचे आणखी युद्ध झाले आणि 1764 साली झालेल्या बक्सारच्या युद्धामध्ये इंग्रज सत्तेचा पाया भारतामध्ये भक्कम झाला किंवा या ठिकाणी इंग्रज सत्तेला सुरुवात देखील झालेली होती.
प्रश्न क्रमांक 409, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? मित्रांनो सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली सर्वांना माहीत आहे, महात्मा ज्योतिबा फुले. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. आता या ठिकाणी पुढचे प्रश्न काय असतात? कधी केली, तारीख काय, वर्ष काय किंवा कोणत्या ठिकाणी केली. तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, तारीख होती 24 सप्टेंबर 1873. कधी? 24 सप्टेंबर 1873ला पुणे या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली होती. प्रश्न क्रमांक 410, भारतातील पहिली जेल प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा कोणत्या कारागृहात झाली? मित्रांनो, भारतातील पहिली जेल प्रीमियर लीग आहे ती मथुरा जेल, मथुरा कारागृह या ठिकाणी झालेली होती. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी.
विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित 7000पेक्षा अधिक वनलाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील 7000पेक्षा अधिक वनलाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा सॅम्पल पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची सॅम्पल PDF फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त 100 रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक PDF असेल ज्याच्यामध्ये 7000पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर 100 रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा.
प्रश्न क्रमांक 411, भाषा हा शब्द संस्कृतमधील कोणत्या धातूपासून आला आहे? मित्रांनो, संस्कृतमधील भाष या धातूपासून भाषा हा शब्द बनलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय डी.
प्रश्न क्रमांक 412, य, र, ल, व यांची उच्चारस्थानं अनुक्रमे कोणत्या स्वरांच्या उच्चारस्थानांसारखी असतात? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, य, र, ल, व यांना अर्धस्वर आपण म्हणतो. का म्हणतो? कारण यांचा उच्चार आहे तो इ, उ, ऋ, लु यांच्या उच्चारस्थानाप्रमाणेच होतो आणि त्यामुळे मित्रांनो यांना अर्धस्वर म्हटलं जातं. तर या ठिकाणी पहा, यचा उच्चार ई प्रमाणे असतो, रचा उच्चार ऋ या स्वराप्रमाणे, तसेच लचा ऋ प्रमाणे आणि वचा उ प्रमाणे असतो. म्हणून मित्रांनो या ठिकाणी यांना आपण काय म्हणतोय? अर्धस्वर असं म्हणतोय. म्हणजे आपलं उत्तर देखील काय असणार आहे? अनुक्रमे उच्चार कसे आहेत? ई, ऋ, ऋ आणि उ सारखे. म्हणजे पर्याय सी हे आपलं योग्य उत्तर असणार आहे.
प्रश्न क्रमांक 413, वाक्य रूपांतर म्हणजे अर्थाला टिंबटिंब रचनेत केलेला बदल. मित्रांनो, वाक्य रूपांतर म्हणजे काय असतं? वाक्याच्या अर्थाला बाधा न आणता वाक्याच्या रचनेमध्ये केलेला बदल, म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी, बाधा न आणता. प्रश्न क्रमांक 414, दोन किंवा त्यापेक्षा अधिक स्वतंत्र अर्थाची वाक्ये प्रधानसूचक उभयान्वयी अव्ययाने जोडून तयार होणाऱ्या वाक्यास टिंबटिंब वाक्य म्हणतात. त्या ठिकाणी पहा, दोन किंवा अधिक स्वतंत्र अर्थाची वाक्य म्हणजे काय? ज्यांना स्वतंत्रपणे अर्थ आहे अशी वाक्य म्हणजेच प्रधान वाक्य. दोन किंवा अधिक प्रधान वाक्य प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली तर काय होईल? त्या ठिकाणी संयुक्त वाक्य तयार होईल. म्हणून आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय बी. त्यासोबतच पहा, एक प्रधान वाक्य आणि एक किंवा अधिक गौण वाक्य गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली तर तयार होणारं वाक्य काय असणार? मिश्र वाक्य. या प्रकारे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, दोन प्रधान वाक्य प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय तयार होणारं वाक्य संयुक्त वाक्य. प्रश्न क्रमांक 415, हरिहर विटीदांडू हे शब्द कोणत्या प्रकारच्या द्वंद्व समासाचे उदाहरण आहेत? या ठिकाणी पहा, हरिहरचा विग्रह हरी आणि हर, विटीदांडूचा विग्रह विटी आणि दांडू. काय होतंय तर विग्रह होताना आणि न जोडला जातोय, आणि जर मित्रांनो विग्रह हा आणि किंवा व न जोडला गेला तर त्या ठिकाणी इतरेतर द्वंद्व समास असतो. लक्षात ठेवायचं आहे, जर सामासिक शब्दाचा विग्रह होताना तो आणि किंवा व न जोडला गेला म्हणजेच समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययानं जोडला गेला तर त्या ठिकाणी काय असणार आहे? इतरेतर द्वंद्व, म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. त्यासोबतच जर विग्रह होताना ते शब्द जर विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययाने म्हणजेच किंवा किंवा अगर न जोडले गेले किंवा अगर अथवा न जोडले गेले तर त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं ते काय असेल तर त्या ठिकाणी वैकल्पिक द्वंद्व समास असेल. ठीक आहे, वैकल्पिक द्वंद्व कधी? किंवा अथवा न जोडले तर, आणि इतरेतर द्वंद्व कधी? आणि किंवा व न जोडले तर. प्रश्न क्रमांक 416, हा आंबा साखरेपेक्षा गोड आहे यामधील अलंकार ओळखा. या ठिकाणी पहा, आंबा साखरेपेक्षा गोड आहे, आंबा आहे उपमेय, साखर आहे उपमान. आणि मित्रांनो उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असं वर्णन केलेलं असतं, त्या ठिकाणी व्यतिरेक अलंकार होतो, म्हणजे आपलं उत्तर पर्याय डी व्यतिरेक. अनुप्रास कधी? वाक्यामध्ये किंवा कवितेच्या चरणामध्ये एखाद्या अक्षराची पुनरावृत्ती होऊन चमत्कृती साधली असेल, लय साधली असेल तर त्या ठिकाणी अनुप्रास अलंकार. भ्रांतिमान कधी? जेव्हा उपमेय आणि उपमान यांच्यामध्ये भ्रम निर्माण होतो तेव्हा त्यावेळी भ्रांतिमान अलंकार. आणि दृष्टांत कधी? जेव्हा एखादी गोष्ट पटवून देण्यासाठी उदाहरण किंवा दाखला दिला जातो त्या ठिकाणी दृष्टांत अलंकार.
प्रश्न क्रमांक 417, भीती, भूगोल, भगवान हे शब्द कोणत्या प्रकारचे आहेत? या ठिकाणी पाहायचं आहे भीती, भूगोल, भगवान हे शब्द संस्कृतमधून आहे असं मराठीत आले म्हणून यांना काय म्हणायचं? तत्सम शब्द. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. जे शब्द संस्कृतमधून काहीही बदल न होता आहे असं मराठीत येतात त्यांना काय म्हणायचं? तत्सम शब्द. त्यासोबतच जे शब्द संस्कृतमधून मराठीमध्ये येताना त्यांच्या रूपामध्ये बदल होतो त्यांना काय म्हणायचं? तद्भव शब्द. त्यासोबतच जे शब्द मूळचे मराठी भाषेतील आहेत किंवा बोली भाषेतील आहेत त्यांना काय म्हणायचं? देशी शब्द. तसेच जे शब्द संस्कृत आणि मराठी वगळता इतर भाषांमधून मराठीमध्ये आले असतील त्यांना काय म्हणायचं? परभाषीय शब्द म्हणायचं. उदाहरणार्थ गुजराती, कानडी, इंग्रजी. प्रश्न क्रमांक 418, तुषारने मीराची वही फाडली या वाक्यातील अधोरेखित शब्द कोणते कार्य करतो? या ठिकाणी पहा, तुषारने मीराची वही फाडली या ठिकाणी क्रिया कशावर झाली? वहीवर झाली. आणि वही हे काय या वाक्यातील कर्म. आणि मित्रांनो, वाक्य पृथक्करणामध्ये कर्मालाच काय म्हटलं जातं? कर्मपूरक असं देखील म्हटलं जातं. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय डी, कर्म आहे म्हणून कर्मपूरक. या वाक्यातील उद्देश कोण आहे? तर या वाक्यामध्ये उद्देश आहे तुषार. क्रिया करणारा किंवा ज्याच्याबद्दल माहिती आहे तो कोण? तुषार. तसेच फाडली हे काय आहे या वाक्यातील विधेय. प्रश्न क्रमांक 419, खर्च बिर्च या ठिकाणी शब्द चुकलेला आहे. या ठिकाणी काय करा? खर्च बिर्च करा. खर्च बिर्च हा शब्द शब्दसिद्धीच्या कोणत्या प्रकारात येतो? या ठिकाणी पहा, खर्च बिर्च, खर्चमध्ये काय होतंय? ख आणि च आहे. तसंच बिर्चमध्ये काय होतंय? खची जागा च घेतं. म्हणजे या ठिकाणी काय झालं तर शब्द पुन्हा आला परंतु त्याच्यातील एक अक्षर बदललं म्हणून त्याला आपण काय म्हणतो? अंशाभ्यस्त शब्द. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? अंशाभ्यस्त शब्द, म्हणून पर्याय बी. या ठिकाणी हे देखील चुकलेलं आहे, टायपिंग मिस्टेक आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये सरळ केलं जाईल. अंशाभ्यस्त शब्द. ठीक आहे. आणि मित्रांनो, जर पूर्ण शब्द आहे असा रिपीट झाला, जसं की हळूहळू, त्याला काय म्हणणार आपण? पूर्णाभ्यस्त शब्द म्हणणार. आणि जर खटखट पटपट यासारखे ध्वनिदर्शक शब्द असतील तर त्याला काय म्हणणार आपण? अनुकरणवाचक शब्द. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 420, मी शेक्सपियर वाचला हे वाक्य कोणत्या शब्दशक्तीचे उदाहरण आहे? या ठिकाणी पहा, मी शेक्सपियर वाचला म्हणजे शेक्सपियर नावाच्या व्यक्तीला वाचला असं होतं का? नाही, तर शेक्सपियरचं साहित्य वाचलं. आणि मित्रांनो, ज्या ठिकाणी वाक्याचा अर्थ शब्दांवरून न घेता त्यांच्याशी सुसंगत असा योग्य अर्थ घेतला जातो त्याला काय म्हणायचं? लक्ष्यार्थ म्हणायचं. आणि मित्रांनो, लक्ष्यार्थ आहे तो लक्षणा शब्दशक्तीचा भावार्थ आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार या ठिकाणी? लक्षणा शब्दशक्ती आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला प्रश्न आवडले असतील, प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित समजली असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच या सिरीजमधील पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.